कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यालयाला आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते अमोल कीर्तीकर यांनी भेट दिली आणि शुभेच्छा दिल्या.
हा जरा व्हिडिओमध्ये बनवतो.
यावेळी जिल्हाप्रमुख विजय जाधव, तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे, दापोली तालुका प्रमुख ऋषी गुजर, खेड शहर प्रमुख शेखर पाटणे, विभाग प्रमुख सचिन उर्फ बबलू सकपाळ, युवा सैनिक मिलिंद सकपाळ आदी उपस्थित होते. दरम्यान तालुक्यात पक्षाचे एकही कार्यालय नसल्याची खंत व्यक्त करत भविष्यात शिवसेना उबाठाचाच आमदार असणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
आज खेड तालुक्यातील तालुका कार्यालयात आज या ठिकाणी मी भेट द्यायला आलो आहे. आमचे सर्वांचे लाडके तालुका प्रमुख दत्ता भिलारे, आमचे उपजिल्हा प्रमुख, दापोली तालुक्याचे तालुका प्रमुख आणि खेड भागातील शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. नक्कीच आज जो काही राजकीय अदलाबदल काही दिवसांपूर्वी या दापोली मतदारसंघात झाली, तरी पण शिव शिवसेनेच्या विचारांवरती ठाम असणारा, बाळासाहेबांच्या विचारांवरती ठाम असणारा आणि उद्धवजींच्या सोबत जो निष्ठेने काम करणारा शिवसैनिक आहे तो कुठे कुठल्याही परिस्थितीत या दापोली, खेड आणि मंडणगड तालुक्यातला हललेला नाही आहे. आणि मला असं वाटतं की दत्ता भिलारे यांच्याकडे जी काही जबाबदारी काही महिन्यांपूर्वी तालुका प्रमुख पदाची आली आणि त्याच्यानंतर त्यांनी जो काही जोर या तालुक्यात घेतलेला आहे, आज या ठिकाणी कार्यालय नाही आहे, ही फार मोठी शोकांतिका आहे. इथे फार मोठे नेते होऊन गेले, मंत्री होऊन गेले, परंतु शिवसेनेचा हक्काचा असं शिवसेनेचं कार्यालय नाही, वैयक्तिक कार्यालय भरी बरीच आहेत, तरी पण आज एक दत्ताभाऊंनी एक चांगला निर्णय घेऊन या ठिकाणी कार्यालय चालू केलेलं असलं तरी या कार्यालयाच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये या दापोली मतदारसंघाचा, या खेड तालुक्याचा आमदार हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाचा होईल आणि त्याच्यानंतर काही महिन्यातच शिवसेनेचा हक्काचा असं स्वतःचं पक्षाचं कार्यालय या खेड शहरामध्ये आम्ही स्थापन करू आणि त्याची ही सुरुवात आहे.